अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो। ओ हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है, जा ज़माने को दिखा दे खुद में दम क्या होता। लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का।
Two basket full with seed of moonlight. ते म्हणतात, अरे चंद्रा, मला चंद्राचे प्रकाश.
The water from wells or dams through a main channel to every planet. Every planet म्हणजे लंग्सद्वारे ऑक्सिजन.
बरं का, उजव्या साईडला पहिले नाव काढायचं आहे, त्याच्या खाली पत्ता लिहायचा आहे, पिनकोड, आपला जो गावाचा पिनकोड आहे तो पिनकोड टाकून व तुमचा ईमेल पत्ता सुद्धा टाकून आला तर तो लिहायचा.
अर्थबोध करून देतो.
करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी घालण्याचे व सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजेच आपले शिक्षक. आज पाच सप्टेंबर भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल सांगायचे.
सरकशी का परचम लहरा.
रूपांतर होताना आम्ही बघत आहोत. बाबाजींनी सुरू केलेल्या शाळेत आम्ही आज शिक्षण घेत आहोत. बाबाजींनी साकारलेल्या शाळेत आम्ही आज शिकण्याची भूमिका, शिकवण्याची भूमिका पार पाडली. म्हणून संपूर्ण शालेय प्रशासनाचे अनुभव आम्ही घेतला. त्याच अनुभवाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अशा कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते, म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आजचे मुख्याध्यापक श्री गणेश मोकळे सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आताच लावण्य मॅडम यांनी जी सूचना मांडली तिला आम्हा सर्वांकडून अनुमोदन आहे.
अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का।
स्थान मिळावे एवढेच नव्हे तर ध्येयवादी विचारसरणी शिक्षकांनी एकत्र येऊन शिक्षण संस्थेत शिक्षण संस्था चालवल्या पाहिजेत. या क्रांतिकारक विचार सर्वप्रथम भाईसाहेब गोहू महाजन यांना शिक्षण यांनी शिक्षण क्षेत्रात मांडला. शिक्षण संस्थाची स्थापना करताना भाईसाहेब गोहू महाजन यांनी कसेल त्याची जमीन. मी चार दिवसापासून तयारीला लागलेली होती. घ्यायचे फक्त दोनच वर्ग होते हा तास, पण चार दिवसापासून लागलेली होती. विचार करा, शिक्षक तर आपल्याला रोज शिकवता, मग ते किती दिवसापासून तयारी करत.
शिक्षकांसाठी व विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी चालवलेल्या संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव शिक्षण संस्था आहे. वैशिष्ट्य म्हणजे कार्यकारी संचालक मंडळ संस्था सहभाग हे शिक्षकच आहेत. असे शिक्षण क्षेत्रातील महान कार्य भाईसाहेब गोहू महाजन यांनी केले. आजच्या दिवसाचे दुसरे विशेष महत्त्व.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी थोर विचारवंत स्वातंत्र्य सेनानी शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन उर्फ बाबाजी यांच्याबद्दल दोन शब्द सांगते. बाबाजी.
आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा कार्यक्रम म्हणजे अध्यापक शिक्षक मंडळ शिक्षण मंडळाचा वर्धापन दिन आणि पाच सप्टेंबर शिक्षक दिवस अशा पद्धतीने योग जुळून आलेला आहे. बाबाजींनी जी संस्था स्थापन केली त्या संस्थेचं आज वटवृक्षात रूपांतर.
मिश्र अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे कोणाला सांगता येईल का? सांगा पटकन. व्यवस्था म्हणजे आर्थिक व्यवस्थेचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असते भांडवलशाही आणि समाजवादी. आता भांडवलशाही म्हणजे अमेरिका देश भांडवलशाहीवादी आहे देश आहे. म्हणजे
आदिवासी आणि मागासलेल्या गावात सहा जुलै एकोणावीसशे तेवीस रोजी झाला. बाबाजींचे प्रारंभीचे शिक्षण गरिबीमुळे गावात एका खाजगी शाळेत बालवर्ग व पहिली असे दोन वर्गात शिक्षण झाले. दुसरीपासून स्कूल बोर्डाच्या प्राथमिक शाळेत शिक्षणाची सुरुवात झाली.
एक शिक्षक देखील होते. देशभरातील विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांविषयी आदरभाव व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करतात. शिक्षक आपल्या समाजाचा कणा आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांनी व्यक्तिमत्व घडवण्यात आणि त्यांच्या देशांचे आदर्श व सांस्कृतिक नागरिक बनण्यात शिक्षकांची महत्त्वाची भूमिका असते. महात्मा ज्योतिबा फुले हे देखील खूप भारी शिक्षक.
धुळे.
प्रत्येक विद्यार्थी के जीवन में शिक्षक एक महत्वपूर्ण भूमिका रखता है. कहते हैं कि भगवान को भी भगवान बनने के लिए भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो उंगली थाम कहा चल, पर चलना कहाँ ये तो गुरु ने ही सिखाया था. भारत में हर हर
त्यांना याचे नाव दिले. आता
त्यांच्या त्यांच्या दहा फक्त दहा. हा त्यांच्या फक्त दहा.
तू टेन्शन मध्ये, तू मेरे बाजू नहीं है.
सर्व गुरूंना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पृथ्वी तलावरचे ईश्वर म्हणजेच आपले गुरु. शिक्षकांचे स्थान हे देवापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून मला घडवणारे सर्व आदरणीय गुरुजनांना वंदन करते आणि भाषणास सुरुवात करते. शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजेच आपले शिक्षक. आज पाच सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती. आपण संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती पण ते आयुष्य शिक्षक त्यांचे एक उत्तम शिक्षक होते. त्यांना कृतज्ञता व्यक्त करण्याच्या
त्यांना जमत नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या ताब्यात घेतलं. मधली सुट्टी भरली आणि ते मुलांना
गणेश मोकळे सर यांनी स्वीकारले म्हणून यांचेही आभार. ज्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले त्यांचेही खूप खूप आभार. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला म्हणून तुमचे खूप खूप कौतुक. या कार्यक्रमाला ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभला, प्रत्यक्ष हातभार लागला, सर्वांचे खूप खूप आभार. आजचा आजचा हा कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या परवानगीने मी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.